महोदय.
निश्चितच सभापती महोदय, अ, सन्माननीय सदस्य श्रीकांत भारतीय यांनी प्रश्न नुसतं विचारला नाही तर काही चांगल्या सूचना केलेल्या आहेत, काही चांगले अनुभव शेअर केलेले आहेत. मुळामध्ये अं, ध्वनी प्रदूषण हा विषय आपण इतके वर्ष कधी गंभीरतेने घेतलेला नाही, त्यांनी याचे किती गंभीर परिणाम असू शकतात अ, हे आता वरचेवर लोकांच्या लक्षात येत आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दलची जागरूकता, त्याच्याबद्दल अ, च- एक स्ट्रिक्ट ॲक्शन घेण्याचा आपण निर्णय घेतलेलेच आहेत. हे पोलीस प्रशासनासोबत आपण या निर्णय घेत असतो. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाची ऑथॉरिटी ठरलेली असते, म्हणजे जर ॲडिशनल कमिशनर रँक असेल मोठ्या शहरामध्ये किंवा ॲडिशनल एस पी रँक असेल किंवा कलेक्टर ह्याचे पूर्ण प्रमुख असतात आणि त्यांना अ, आपल्या ॲक्टप्रमाणे अ, एक अ, वर्षातून काही दिवस हे अ, तयार करावं लागतात आणि त्या दिवसांना प पंधरा दिवस जवळपास ते देतात आणि ते एक जानेवारीपर्यंत यादी द्यावी लागते, जिथे ते ड- अशा मिरवणुकांना आणि ध्वनी प्रदूषणासाठी अ, त्यांची परवानगी ही विशिष्ट वेळेच्या अ, जास्त दिलेली असते. अदरवाईज या परवानग्या नाहीत. अवैध पद्धतीने हे जिथे चालू आहे तिथे तात्काळ तक्रार झाल्याबरोबर ॲक्शन घेण्यात येते. आता ते ह्याचे सगळे मानकं देखील ठरलेले आहेत. इंडस्ट्रीयल एरियामध्ये सकाळच्या वेळी पंच्याहत्तर डी बी, तर रात्रीच्या वेळी सत्तर डी बी, कमर्शियल एरियामध्ये पासष्ट डी बी, रात्रीच्या वेळी पंचावन्न डी बी, तर रेसिडेन्शियल एरियामध्ये सकाळच्या वेळी पंचावन्न डी बी आणि रात्री पंच्याहत्तर पंच पंचेचाळीस डी बी आणि सायलेन्स झोन असतो तिथे सुद्धा जवळपास पन्नास डी बी दिवसा आणि सा चाळीस डी बी रात्री, म्हणजे रेसिडेन्शियल आणि सायलेन्स झोन हे जवळपास रात्रीच्या वेळी फार त्यांच्यामध्ये फरक नाही, पाच डी बीचा फरक आहे. आणि हे स्ट्रिक्टली पाळण्याचा प्रयत्न मोठ्या शहरांमध्ये जागरूकता आहे, लोक करता आहेत, अ, पण नक्कीच आपण म्हटलं तसं पोलीस प्रशासनाबरोबर मिळून, कारण ह्याच्यामध्ये आमचा रोल वेगळा आहे, अ, एक लिमिटेड रोल आहे, ह्याच्यामध्ये मेजर अधिकार हे सर्व प- पोलीस प्रशासनाकडे आहेत आणि नक्कीच त्यांच्याबरोबर आपल्याकडे नंबर्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला कुठे असं होत असेल अवैध पद्धतीने तर तिथे तक्रार लगेच दिल्याबरोबर तात्काळ काही मिनिटात पोलीस, मी स्वतःच देते बऱ्याच वेळा, म्हणजे आता मी सरकारी निवासस्थानात आहे म्हणून मला तिथे एवढा त्रास नाही, पण माझी जेव्हा मी वैयक्तिक बिल्डिंगमध्ये राहायचे, मागे एक बँक्वेट हॉल होता, इतके रात्री जोरजोरात त्यांचे बर वरात यायची, आवाज असायचे आणि तेव्हा मी स्वतः तक्रार करायची आणि खरंच पाच मिनिटात माझं नाव नाही सांगितलं तरीही तक्रारीची दखल पोलीस घ्यायचे. ह्याचं कौतुकच करण्यासारखी गोष्ट आहे. पण नक्कीच याच्यावर एक भविष्याच्या काळात आता काय कन्स्ट्रक्शनचे कामं चालू आहेत, मोठे मोठे कोस्टल हायवे चालू आहेत, अ, त्याचे आवाजच एक ॲडिशनल असतात, अ, वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या धर्माचे कार्यक्रम असतात, त्याचे आवाज असतात, मिरवणुका असतात, लग्न कार्य आपल्याकडचे ते पण खूप नॉइझी असतात. तर ह्या सगळ्या गोष्टीत बँक्वेट्स हॉल बँक्वेट हॉल जे आहेत त्यांनी बाहेर ध्वनी टाकू नये, त्याच्या संदर्भामध्ये कडक आम्ही कारवाई करत आहोत. प्लास्टिक वापरू नये, म्हणजे पर्यावरणाचा विषय असल्यामुळे ह्याच्यामध्ये पण आम्ही दा-, दखल घेत आहोत. तर ह्या सगळे प्रयत्न आम्ही करत आहोत. आपण जी सूचना दिली त्याप्रमाणे गृह खात्याबरोबर बसून निश्चितच आम्ही ह्याच्याबद्दलचा एक प्लॅन करू. आणि आपण पुणे शहरातले आहात श्रीकांतजी, सोलापूरमध्ये आपण एवढं कौतुकाने सांगितलं तर आपणही इनिशिएटिव्ह घ्या आणि पुण्याच्या मिरवणुकांमध्ये आपण असं करू शकलो तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये यश येईल. हळूहळू, मी म्हणणार नाही की लगेच, पण हळूहळू याच्यामध्ये जागरूकता नक्कीच निर्माण होईल.
अमोल मिटकरी. अमोल मिटकरी.
साहेबांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी ही अल्पकालीन लावली. कारण कसं आहे ताई, तुम्ही जरी म्हणल्या की आता रात्रीच्या दहा नंतर तिथे काही डेसिबलचा आवाज आहे किंवा आपण काही मर्यादा घालून दिल्या आहेत, पोलीस प्रशासन जागरूक असतं, काही ठिकाणी तुमचा अनुभव वेगळा असेल, पण आमचे वाईट आहेत अनुभव. पोलिसांना सांगितल्यानंतर पण नंतर पोलीस आता एक तर असं इतक्या मोठ्या मोठ्या डीजे असतात, त्यांचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की परंपरागत जे आपल्या परंपरा आहेत म्हणजे लेझिम वादन असेल, हलगी वादन असेल, वारकरी दिंडी असेल, याला प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा या डीजेवर बंदी आणणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सोलापूर पॅटर्न हा संपूर्ण महाराष्ट्रात राबवला जावा आणि आता ज्या काही मर्यादा घालून दिलेल्या आहेत त्याचं उल्लंघन दहाच्या नंतर पण होतं. विशेषतः आता जो लग्न कार्याचा काळ चालू आहे ना, हा फार भयंकर आहे, त्याचा लहान मुलांना आणि आजारी असलेल्या माणसांना त्रास होतो. त्यामुळे याच्यावर कायमस्वरूपी बंदी आणण्याकरता काही करता येऊ शकतं का आणि सोलापूर पॅटर्न महाराष्ट्रात राबवण्याकरता काही ठोस निर्णय होऊ शकतात का, एवढेच माझे दोन प्रश्न.
आपले जे वाद्य आहेत त्यांचा वापर करावा हा विषय लोकांनी निर्णय घ्यायचा आहे. प्रदूषण नियंत्रण करणारा पर्यावरण विभाग असं कंपल्शन करू शकत नाही, तर बाय चॉईस लोकांनी केलं पाहिजे. लोकांची पण जबाबदारी आहे, प्रदूषण नाही झालं पाहिजे ना. ज्याच्या घरी लग्न आहे त्याला सोडून बाकीच्यांना वाटतं की प्रदूषण आहे, त्याला नाही वाटत, त्याला वाटतं आम्ही सेलिब्रेशन करतोय. ते सेलिब्रेशन आणि ध्वनी प्रदूषण याचा कुठेतरी आपल्याला मध्य गाठला पाहिजे. आणि त्याच्यामुळे हे आमचे जे, मी आता ह्या सभागृहात आहे आणि या सभागृहामध्ये माझ्या ज्या ड्युटीज बाउंड आहे, मी ज्या डिपार्टमेंटचे माझे अधिकार आहेत त्याच्या क्षेत्रात मी बोलू शकते. तर आपण जे म्हणताय ते जे वाजतायत रात्री दहा नंतर ते सगळे अवैध पद्धतीनेच करतायत, त्यांच्यावर कारवाई होते, त्यांना फाईन लावले जातात. अलाउडच नाही. रेसिडेन्शियल एरियामध्ये रात्री पंचेचाळीस डीबीच्या वर असेल तर ते चुकीचंच आहे, ते अवैध पद्धतीने लावले आहेत, त्याची तक्रार झाल्यावर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पोलीस प्रशासनाने ही कारवाई करणं अपेक्षित आहे, कारण त्यांना ते अधिकार आहेत, तर ती झालीच पाहिजे. कुठेही अलाउडच नाही आहे. हे जे लावतात ना डीजे आणि मिरवणुका, हे चुकीच्या पद्धतीने लावतात. कलेक्टरला जे अधिकार दिले आहेत त्याच्या पलीकडे जे त्यांनी वेळा पंधरा दिवस देशातल्या तर मोठ्या जयंत्या महामानवांच्या आहेत, ह्या सगळ्या ठिकाणी जे अधिकार दिले त्याच्या व्यतिरिक्त जे चालू आहे ते चुकीचं आहे, त्याच्यावर कारवाई करण्याची अधिकार आहे, तक्रार करण्याचे नागरिकांना अधिकार आहे. आणि हे जे आपण जे सांगितलं तो सांस्कृतिक ॲडॅप्टेशन आहे की आपण प्रदूषण कमी कसं करावं. जसं यावेळी आम्ही गणपतीमध्ये खूप चांगला अवेअरनेस केला की आपण मातीचे शाडूचे हे गणपती वापरा, पी ओ पीचं प्र विसर्जन खूप कौतुक केलं गेलं.
गणपती विसर्जनाच्या पद्धती ज्या आम्ही अवलंबल्या की कसे छोटे छोटे पॉन्ड झाले, लाखो पॉन्ड महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या शहरामध्ये आम्ही केले, त्याचं खूप चांगलं पाण्याच्या प्रदूषणामध्ये आम्हाला त्याचं चांगलं कोर्टांच्या आदेशाप्रमाणे आम्ही हे सगळं केलं. तसंच आता पुढचे सण येणार आहेत तेव्हा ध्वनीच्या बद्दलही आम्ही जागरूकतेने हे स्टेप्स घेऊ, हे मात्र नक्की सभागृहाला सांगेन. पण आपण सगळे लोकप्रतिनिधी आहात, लाखो लोकांमधनं निवडून आला आहात, आपण पण आपापल्या मतदारसंघामध्ये जर आपण नुसतं शहरामध्ये नाही प्रत्येक तालुक्यामध्ये जर आपण अशा प्रकारे केलं तर आपण नक्की निश्चितच यश येऊ. आणि श्रीकांतजींनी आणि आपण जे सुचवले मिटकरीजी त्याच्याप्रमाणे आम्ही येणाऱ्या सणांमध्ये हे नक्की ध्वनी प्रदूषणाचं प्लॅनिंग करू.
धन्यवाद ताई. एकच छोटीशी विनंती ताई या निमित्ताने अशी होती की मुळामध्ये कायद्याच्या बडग्याच्या आधारावर हे नीट होऊ शकत नाही, हे वास्तव आहे. जनजागृती, लोकजागृती करावं लागते, अवेअरनेस करावा लागतो. मला विनंती फक्त अशी करायची आहे की सोलापूर मॉड्यूलचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय होतं तर त्यांनी सहा महिने अगोदरपासनं समाजातल्या सगळ्या सेक्शनला या प्रोसेसमध्ये उतरवलं होतं. तर जर एका जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या स्तरावर हे अप्लिकेबल होऊ शकतं तर मग आपण प्रदेश स्तरावर याची एक व्यापक मोहीम उभी करावी लागेल. आणि म्हणून मला विनंती अशी करायची आहे की आपल्या विभागाने या विषयात इनिशिएट घेऊन होम डिपार्टमेंटला सोबत घेऊन काही जनप्रतिनिधी आणि काही प्रशासकीय अधिकारी मिळून याची एक समिती गठीत केली पाहिजे. कारण याच्यामध्ये जोपर्यंत जो डीजेचा मालक आहे त्या मालकालाही हे अगोदर सांगावं लागेल की तुला ही संधी मिळणार नाही, तुला बिझनेस शिफ्ट करावा लागेल, कारण त्याच्यावर पण अन्याय होता कामा नये, कारण तोही काही श्रीमंत घरातला नाही आहे. तर मला असं वाटतं की हे नीट करण्यासाठी याची एक समिती गठीत करावी आणि मग सहा महिन्याचं प्लॅनिंग करावं असं मला वाटतं.
ऑलरेडी याच्यासाठी कमिटी आहेत जिल्हा स्तरावर, कारण हे सगळे सणवार साज-, साजरे करण्यासाठी जिल्हा प्रशासन याच्यामध्ये निर्णय घेतं. पण आपण याच्यामध्ये लोकप्रतिनिधींना सोबत घेऊ, आमदारांना, तर आपण सगळे तालुके कव्हर करू शकू. तर नक्कीच याच्यामध्ये आम्ही निश्चित एखादा असा प्लॅन करू आणि त्याच्यामध्ये आमदारांनी सुद्धा जर बेसिकली आपण राजकारण्यांनी जर ह्याच्यामध्ये थोडं सहकार्य केलं तर अनेक गोष्टी आपण यशस्वी करू शकू. आपल्या पण मिरवणुका असतात, आपले पण आपण इथून सुरुवात करू. तर खूप सुंदर आपली सूचना आहे, आम्ही त्याच्यावर तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे कारवाई करण्यासाठी उत्सुक आहोत आणि नक्की करू.
अल्पकालीन दोनच राहिले.